स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण तिखट लसूण शेव दाखवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा, आपली शेव किती छान कुरकुरीत अशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की किती कुरकुरीत आपली शेव झालेली आहे. अशा सोप्या पद्धतीची शेव मी तुम्हाला कशी बनवायची ते दाखवणार आहे. खुसखुशीत लसूण शेव बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि लसूण सोलून घेतलेला आहे. ओवा लागेल आपल्याला 1 चमचाभर. लसूण आणि ओवा या दोन्हीची आपण मिक्सरमध्ये पेस्ट बनवणार आहोत. इथे जिरेपूड घेतलेली आहे, भाजलेले जिऱ्याची पावडर आहे. धणेपूड 1 चमचा मोठा भरून घेतलेली आहे. तसेच लाल तिखट 1 मोठा चमचा भरून घेतलेली आहे. हळद पाव चमचा घेतलेली आहे आणि जिरेपूड 1 चमचा घेतलेली आहे. इकडे आपल्याला तेल लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि पीठ मळण्यासाठी पाणी लागेल. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे बेसन पीठ 1 वाटी घेतलेलं आहे, ते चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळं पिठामध्ये काही कचरा वगैरे असेल तो देखील निघण्यास मदत होते आणि आपलं पीठ देखील खूप हलकं असं बनतं, त्यामुळे शेव पण आपली खूप छान अशी तयार होते. या पद्धतीने मी पीठ सर्व चाळून घेणार आहे. इथे 1 वाटी पीठ चाळलेलं आहे, आणखी अर्धी वाटी मी घेतलेलं आहे पीठ. आता हे देखील आपण व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी वगैरे असतील तर त्या निघून जातात. इथे आपले सर्व पीठ व्यवस्थित चाळून झालेले आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि जिरे हे वाटून घेऊयात. अगदी बारीक अगोदर याची पेस्ट बनवून घ्यायची. सुरुवातीला लगेच पाणी घालायचं नाही, अगोदर हलकंसं वाटून घ्यायचं आहे, मग थोडंसं पाणी घालून पुन्हा याची पेस्ट बनवायची आहे. हे पहा, इथे आपली लसूण पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता इकडे गॅसवरती एक छोटी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण मोहन करण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे. साधारणतः 1.5 पळी, मी छोटी पळी आहे, साधारणतः 1.5 पळी मी इथे तेल घेतलेलं आहे. हे आपण गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण यामध्ये हे मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला अगोदर हळद, धनेपूड, जिरेपूड, चवीपुरतं आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्या. इकडे आपलं तेल देखील गरम झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि सुरुवातीला अगोदर आपल्याला हे कोरडे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्वत्र मिक्स झाले की त्यामध्ये आपल्याला हे लसूण पेस्ट आहे, लसूण आणि ओवा आपण वाटून घेतलेला आहे मिक्सरला, ते आपण गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गाळून घेतल्यामुळे शेव पण आपली व्यवस्थित पडती आणि होलमध्ये त्या अडकून देखील बसत नाही. हे या पद्धतीने आपण सर्व व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे.
आपलं ओवा आणि लसूण याचं पाणी देखील आपण व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात सुरुवातीला. आणि आता यावरती हे तेलाचं मोहन केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊयात. वास तर खूप छान येतो तेलाचं मोहन घातल्यामुळे. आपण सर्व मसाले वगैरे घातलेले आहेत त्यामुळे खूपच छान असा वास येतो. सुरुवातीला हाताने चमच्याने मिक्स करून घेऊयात आणि नंतर आता आपण हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे आपण अगदी चिमूटभर सोडा घेतलेला आहे, अगदी चिमूटभर घेतलेला आहे, तो देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपली शेव अगदी हलकी अशी व्यवस्थित बनून तयार होईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आपण तेल मिक्स केलेलं आहे ते अगोदर सर्वत्र लावून घेऊयात पिठाला. एक मिनिटभर आपण सर्व असं चोळून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ फार घट्टही करायचं नाही आणि खूपच पातळ पण करायचं नाही, अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ बनवायचं आहे, ज्यामुळे आपली शेव त्या सोऱ्यातून व्यवस्थित अशी बाहेर पडेल. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता मी बारीक शेव बनवणार आहे, त्यासाठी इथे मी बारीक शेवेच्या चकतीला असं दोन्ही साईडनं तेल लावून घेणार आहे आणि आता ते यामध्ये घालून घेऊयात आपण. आपलं पीठ एक आपण 5 मिनिट भिजू द्यायचं आहे. या सोऱ्याला देखील असं व्यवस्थित असं तेल चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ चिकटणार नाही आतमध्ये. आणि आता आपण हे व्यवस्थित असं लावून घेऊयात. आपलं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण या साच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. हे या पद्धतीनं आपण चमच्यानेच हे पीठ या सोऱ्यामध्ये असं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. ही शेव खूपच टेस्टी लागते, लसूण आणि तिखट वगैरे सर्व घातल्यामुळे चवीला खूप छान लागते बघा ही शेव. आता हे आपलं पीठ व्यवस्थित घालून झालेलं आहे, पण हे व्यवस्थित असं पॅक करून घेऊयात. आपलं तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण शेव पाडायला घेऊयात. हे या पद्धतीने आपल्याला शेव व्यवस्थित अशी पाडून घ्यायची आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. एका साईडनं होऊ द्यायचे आहे आणि मगच आपल्याला याला पलटी करायचं आहे.
व्यवस्थित तळली की मग आपण एका ताटामध्येही काढून घेऊयात. हे असं तेल व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला एका प्लेटमध्ये हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपली शेव किती छान अशी बारीक अशी बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व शेव बनवून घेते. हे पहा, आता आपली सर्व शेव बनवून तयार झालेली आहे. मी 1.5 वाटीचं प्रमाण घेतलेलं होतं, त्यामध्ये आपली एवढी सारी शेव बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि पटकन होणारी कुरकुरीत आपली तिखट लसूण शेव आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.